जय हिंद मित्रांनो. मित्रांनो तर आपण बघा आता एक सिरीज लॉन्च केली की जे बेसिक पासून गणित आहे, पूर्ण गणित आपण बघणार आहोत. ठीक आहे. बघा अशा पद्धतीने की जरी तुम्हाला बेरीज वजाबाकी येत नसेल तरी सुद्धा आपण पूर्ण गणित शिकणार आहोत. ठीक आहे, एकदम शून्यापासून उचलणार आहे आणि हाय लेवलला तुम्हाला घेऊन जाणार आहे. ठीक आहे. बघा आतापर्यंत आपण बघितलं बेरीज आणि वजाबाकी. ठीक आहे, बेरीजचे वेगवेगळे प्रकार बघितले, वजाबाकीचे वेगवेगळे प्रकार बघितले. ठीक आहे. बघा पण आता आपण एक प्रकार सोडला होता, तो होतो दशांश अपूर्णांक. ठीक आहे, आता दशांश अपूर्णांकाचा प्रकार आपण सोडला, बरोबर आहे. ठीक आहे. बघा मग आता दशांश अपूर्णांकाचा प्रकार का सोडला, तर कारण बेरीज आणि वजाबाकी म्हणजे दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि दशांश अपूर्णांकाची वजाबाकी ही सारखी असते. ठीक आहे, परंतु काय होतं बघा आपल्याला जे मान्य वगैरे ते व्यवस्थित जमत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं या बेरीजा वगैरे चुकतात. आता बघा आता दशांश म्हणजे काय, तर समजा तुम्हाला अशा पद्धतीने एक संख्या लिहून दिलेली असते. ठीक आहे, आणि याच्यामध्ये हा जरासा टिंब दिलेला असतो, यालाच आपण म्हणतो दशांश. यालाच काय म्हणतो बघा दशांश. ठीक आहे, मग याला वाचताना कसं वाचतो तर आठ दशांश तीन पाच. ठीक आहे, बघा काय वाचतो आठ दशांश तीन पाच, बरोबर. मग आता काय होतं, आपण जे बेरीज आहे आणि वजाबाकी ह्या गोष्टी आपल्या चुकत असतात. आपण एक दहा मिनिटाच्या क्लासमध्ये सगळं संपवणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दहा मिनिटाच्या क्लास नंतर तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये कधीच प्रॉब्लेम येणार नाही. बघा आता कशा पद्धतीने लक्षात घ्या. आता याच्यात सगळ्यात महत्वाचं काय राहतं तर मांडणी. आता मांडणी म्हणजे काय, समजा तुम्हाला परीक्षेमध्ये अशा पद्धतीने अशा पद्धतीनं प्रश्न येतील. ठीक आहे, बघा अधिक आठ दशांश नऊ सहा चार अशा पद्धतीने प्रश्न येतील. ठीक आहे, आणि आता आपल्याला याचं उत्तर काढायचंय. पण काय होतं माहितीये का, जेव्हा आपण बेरीज करतो जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा काय करतो, अशा पद्धतीनं मांडणी करतो. ठीक आहे, म्हणजे बघा एकक स्थानी एकक स्थान, नंतर सहा नऊ आठ आणि यांची काय करत असतो बेरीज करतो. ठीक आहे, बघा हे काय झालं, जेव्हा आपण साधी साधी बेरीज साधी बेरीज किंवा आपली जी बेरीज आहे तेव्हा करतो तेव्हा आपल्याला ह्या ही मांडणी महत्वाची असते. ठीक आहे, बघा थोडं स्पीड नव्हते का, थोडंसं हळू घेतो बघा. <clears throat> तेव्हा ही मांडणी महत्वाची असते. परंतु जेव्हा आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज करतो तेव्हा काय होतं बघा, समजा ही संख्या आपण घेतली आता, ठीक आहे, बेचाळीस दशांश पस्तीस. आता काय करावं लागतं आपल्याला, याची मांडणी करावं लागते. मग सगळ्यात पहिले काय करायचं, बेरीज असो किंवा वजाबाकी असो, दशांश अपूर्णांकाची बेरीज असो किंवा वजाबाकी असो, सगळ्यात पहिलं काय करायचं, पहिली संख्या जशीच्या तशी लिहायची. आता दुसरी संख्या दुसरी संख्या काय करायची, अगोदर दशांशच्या खाली दशांश लिहायचा. मी जसं सांगू तसं लक्षात घ्या. बघा आपण काय बघतो, दशांश अपूर्णांकाची बेरीज. ठीक आहे, पहिली संख्या जशी तशी लिहिली, दुसरी संख्या दशांशच्या खाली दशांश दिला. बघा दशांशच्या खाली दशांश दिला. आता काय करायचं, उजवीकडे लिहित जायचं. उजवीकडे म्हणतो म्हणजे ह्या साईडला बघा, पहिले सगळ्यात पहिले नऊ घेतले, बरोबर, त्यानंतर सहा घेतले, बरोबर, संख्या खाली संख्या आली पाहिजे हा. त्यानंतर किती घेतले, चार घेतले. ठीक आहे, परत डाव्या साईडला यायचं. मग डाव्या साईडला म्हणजे काय, दशांश जवळ यायचं, बरोबर, दशांशवर आलो. आता इकडे डाव्या साईडकडे जायचं. ठीक आहे, म्हणजे किती आहे, आठ आहे. आता इथे लक्षात घ्या बघा, <clears throat> संख्या खाली संख्या आली पाहिजे, याच्या खाली आली, याच्या खाली ही आली, याच्या खाली ही आली. ठीक आहे, म्हणजे संख्या खाली संख्या घेतली. आता दुसरी गोष्ट काय, तर जिथं काही नसलं ना तिथं शून्य लिहून द्यायचं. बघा असं का म्हणतो शून्य लिहायचा, बेरीजमध्ये फरक पडत नाही, परंतु वजाबाकीमध्ये खूप जास्त फरक पडतो. जेव्हा आपण वजाबाकी शिकू तेव्हा तुम्हाला कळेल कसा फरक पडतो. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, बेरीज, बरोबर. बघा शून्यमध्ये चार मिळवले तर चार. आता पाच आणि सहा किती होत्या, अकरा होत्या, अकराशे एक, हातचाला एक, बघा तीन आणि एक चार, किंवा नऊ आणि एक दहा आणि तीन तेराशे तीन, हा हातच्या समोर घ्यायचा. बघा.
आठ आणि दोन दहा, दहा आणि एक अकराशे एक, हातचाला एक, चार आणि एक पाच. ठीक आहे, आता हे उत्तर नाही आलं, आपलं उत्तर काय आलं तर जो दशांश आहे का बरोबर दशांशच्या खाली दशांश घ्यायचा. बघा या खाली ही आली, ही संख्या खाली ही संख्या आली, या खाली ही संख्या आली, या खाली ही संख्या आली, ह्या खाली ही संख्या आली. ठीक आहे, आणि बरोबर दशांशच्या खाली दशांश घ्यायचा, म्हणजे आपलं उत्तर काय झालं एकोण एको सॉरी एकावन्न दशांश तीन एक चार अशा पद्धतीने आपलं काय झालं उत्तर झालं. ठीक आहे, बघा आता पुढची एक संख्या घेऊ, समजा आपण एक संख्या घेऊ. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, बघा आता समजा मी एक संख्या घेतली सतरा दशांश आठ नऊ चार अधिक नऊशे पासष्ट दशांश आठ अशा पद्धतीने एक संख्या घेतली. मग आता आपल्याला पहिले माहिती आहे काय की काय करायचं, पहिली संख्या जशीच्या तशी लिहायची. ओके, पहिली संख्या जशीच्या तशी घेतली, बरोबर, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता दशांशच्या खाली दशांश द्यायचं, ओके दिलं. सांगितलं होतं काय करायचं, उजव्या साईडला जायचं, उजव्या साईडला एकच अंक आहे म्हणून सनी काय करायचं एकच लिहायचं. काही काही हे आठ इथं लिहितात हा, लक्षात घ्या. परत सांगतो मी, दशांशच्या बरोबर शेजारी लिहायचं म्हणजे काय, संख्या बदलली नाही पाहिजे. कशी लक्षात घ्या. बघा आता दशांशवर आलो आपण, आता इकडे लिहायचं, पहिले पाच आहे ना तर दशांशच्या अलीकडे पाच लिहायचे, परत सहा आहे ना तर परत सहा लिहायचे, परत नऊ आहे ना परत नऊ लिहायचे. बघा नऊशे पासष्ट दशांश आठ, तर इथे मी नऊशे पासष्ट दशांश आठ राहिले पाहिजे. ठीक आहे, काही काही मिस्टेक कशी करतात लक्षात घ्या. बघा इकडे सांगतो मिस्टेक कशी होते. हा, आठ नऊ चार हे पहिली संख्या तर बरोबर लिहितात, पण दुसरी संख्या लिहिताना काय करतात, दशांशच्या खाली दशांश लिहिलं ना, हे आठ इथे लिहितात, इथे दोन शून्य देतात आणि हे पाच सहा नऊ अशा पद्धतीने दिसतात. बघा आता ही संख्या वेगळी आणि ही संख्या आपली वेगळी ना, मूळ संख्या वेगळी आणि ही संख्या वेगळी, दोघांमध्ये काय फरक आहे आणि दोघांमध्ये फरक नसायला पाहिजे. आपल्याला काय पाहिजे, दोन्ही सुद्धा काय पाहिजे, बरोबर पाहिजे. ठीक आहे, म्हणून सनी काय हे काय झालं आपलं, हे काय झालं आपलं चुकीचं उत्तर झालं आणि हे काय झालं आपलं बरोबर झालं. आता मी तुम्हाला सांगितलं जिथं काही नसलं तिथे काय करायचं, शून्य द्यायचं. ठीक आहे, बघा इथं शून्य दिला, इथं शून्य दिला. आता यांची काय करायची बेरीज. बघा चार शून्य तर चार, नऊ शून्य तर नऊ, आठ आणि आठ सोळाशे सहा, हात चाला एक. ठीक आहे, बघा आता काय येईल, सात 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 म्हणजे किती येईल, तेरा येईल. ठीक आहे, म्हणजे सात सात चौदा केलं, एक कमी केला मी, हा पण तुम्ही करू शकता. बघा सात आणि एक आठ, आठ मध्ये पाच मिळून किती होतात तेरा, तेराशे तीन हात चाला एक. बघा सहा आणि दोन किती होईल, आठ होईल आणि नऊशे नऊ. ठीक आहे, आणि दशांशच्या खाली बरोबर दशांश म्हणजे काय उत्तर आलं नऊशे त्र्याऐंशी दशांश सहा नऊ चार अशा पद्धतीने काय झालं उत्तर आलं. बघा बेरीज आणि वजाबाकी, दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची असते मांडणी, आणि जर मांडणी तुम्हाला जमली तर बेरीज आणि वजाबाकी चुकत नाही. परत सांगतो, जर मांडणी तुम्हाला व्यवस्थित जमली तर दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी जमत नाही. जर मांडणी जमली तर तुमचं नव्वद टक्के दशांश अपूर्णांकाचं उत्तर बरोबर आलं. ठीक आहे, बघा आतापर्यंत आपण काय बघितलं तर बेरीज बघितली. आता आपण काय करू, वजाबाकी बघू. हा लक्षात घ्या, बेरीज आणि वजाबाकी सारखी, फरक काहीच नाही. समजा लक्षात घ्या, अशा पद्धतीने मी एक संख्या घेतली. ठीक आहे, अशी एक संख्या घेतली आणि वजा केलं, लक्षात घ्या वजा केलं, किती घेऊ, आठ दशांश सात तीन, ठीक आहे. अशा पद्धतीने एक संख्या घेतली. आता बघा, आता ही संख्या आहे, ओके, एक काम करतो, थांबा एक मिनिट, हे पाच आपण घेऊन ये, एक मिनिट, थोडंसं समजायला बरं ठीक आहे, एक संख्या घेऊ, नंतर पुढची संख्या घेऊ. आता बघा, सगळ्यात पहिले मांडणी तुम्हाला माहिती आहे काय करायचं, ही संख्या जशी तशी लिहून घ्यायची, पहिली संख्या जशीच्या तशी लिहायची. दुसरी गोष्ट काय करायचं, दशांशच्या खाली दशांश द्यायचं, बरोबर. आता उजव्या साईडला लिहायचं जायचं, पहिले सात येणार तर सात लिहायचं, नंतर तीन येणार तर तीन घ्यायचे, ठीक आहे. बघा, आणि काय करायचं डाव्या साईडला, मग पहिले आठ येणार तर काय करायचं आठ लिहून घ्यायची, जिथं काही नाही तरी काय असतं शून्य असतं, यांची काय करायची आहे वजाबाकी करायची, ठीक आहे. पाच मधून शून्य गेले पाच, चार मधून तीन गेला एक, आठामधून सात गेला एक, ठीक आहे. दशांशच्या खाली दशांश, नवामधून आठ गेला एक आणि आठाशी आठ, हे काय झालं आपलं उत्तर झालं, ठीक आहे. उत्तर एकदम सोपं होतं. हा बघा, आता पुढची एक संख्या घेऊ आपण, समजा मी एक संख्या घेतली, एक मिनिट, आता एक संख्या घेऊ आपण. बघा, आता समजा एक संख्या घेऊ अशा पद्धतीनं चौऱ्याऐंशी दशांश एकोणनव्वद, ठीक आहे, हा बघा, आणि नऊ दशांश आठ चार पाच अशा पद्धतीने एक संख्या घेतली, ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्वाचं काय तर मांडणी, मांडणी आपण करून घेतली अशा पद्धतीनं, बरोबर आहे. आता दुसरी गोष्ट बघा, इकडं उजव्या साईडला जायचं म्हणजे काय आठ चार पाच, बरोबर. आता डाव्या साईडला जायचं, मग डाव्या साईडला किती नव्हे, बघा दशांशच्या खाली बरोबर दशांश झाला पाहिजे, दोन्ही संख्येमध्ये फरक पडला नाही पाहिजे. चौऱ्याऐंशी दशांश एकोणनव्वद, चौऱ्याऐंशी दशांश एकोणनव्वद, सॉरी एकोणनव्वद म्हणजे आठ नऊ, ठीक आहे. नऊ दशांश आठ चार पाच, नऊ दशांश आठ चार पाच, जिथं काही नाही तरी काय करायचं शून्य द्यायचं. आता इथं सांगतो तुम्हाला मी, बघा जर तुम्ही हा शून्य दिला नाही तर आपलं उत्तर चुकतं, हा शून्य दिला नाही तर आपलं उत्तर चुकतं. मग आपण काय करतो डायरेक्ट पाचशे पाच घेतो, ठीक आहे. आता हा शून्य दिल्यामुळे काय झालं आपल्याला शून्यामधून पाच काढायचे, ठीक आहे. मग मी तुम्हाला वजाबाकी समजून सांगितले, मग शून्यामधून पाच काढायचे ना तर आपण काय करतो याच्याकडून एक उसना घेतो, किती येईल आठ, आणि उसना याला त्याला म्हणजे किती झाले दहा, दहा मधून पाच गेले किती गेले पाच, ठीक आहे. आठामधून चार गेले चार, आठातून आठ गेले शून्य, दशांशच्या खाली दशांश. आता चार मधून नऊ जाते का तर नाही, मग काय होईल इथं सात होईल, ठीक आहे. मग इथे किती होईल चौदा, आणि चौदा मधून नऊ गेले किती उरतात पाच, आणि या साताशी सात आपलं उत्तर आलं, ठीक आहे. समजलं असेल बऱ्यापैकी, ठीक आहे. बघा आता मी पुढचं एक उदाहरण घेतो, ते तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सनी एकदा सोडवायचंय आणि नंतर मी ज्या पद्धतीने सोडवून दाखवीन त्या पद्धतीने चेक करायचंय बरोबर आहे की चूक आहे, ठीक आहे. बघा आता लक्षात घ्या, बघा आता समजा एक संख्या घेतो मी आठ दशांश चार पाच सहा वजा वजा घेऊ एक मिनिट, इथं आपण अठ्याहत्तर दशांश करू, ठीक आहे. नऊ दशांश तीन पाच आठ चार, ठीक आहे. आता थोडीशी मोठी संख्या घेतली, आता आपण प्रथम आपण कसं घेत होतो छोटे छोटे संख्या घेतो, आता काय घेतलं मोठी संख्या घेतली, ठीक आहे. बघा मग आता काय सांगितलेलं अठ्याहत्तर दशांश चार पाच सहा दशांशच्या खाली दशांश, इकडे येईन तीन पाच आठ चार, इकडे येईन आपलं नऊ, जिथं काही नाही तिथे येतो आपला शून्य घेतला, बरोबर वजाबाकी करणे, शून्यामधून चार जाते का नाही, मग इथे किती येईन पाच, बरोबर. याला दिला म्हणजे किती झाले दहा, आता दहातून चार गेले किती उरल सहा उरल. ह्या गोष्टी तुम्हाला आता जमायला लागल्या असेल, ठीक आहे. आता बघा पाचातून आठ जाते का नाही, मग एकूण उसना घेतला किती राहिले चार, मग इथे किती झाले पंधरा, पंधरातून आठ गेले किती उरल सात. मग मी कसं काढलं, पटापटा कसं काढतोय म्हणजे पटकन कसं काढतोय, तर पंधरा मधून आठ काढायचे ना आठच्या पुढे पंधरा मोजचे, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, किती झाले सात. ठीक आहे, आता बघा चारातून पाच जाते का नाही, मग उसना घेतला किती झाले तीन, इथे किती झाले चौदा, चौदातून पाच गेले किती उरल नऊ उरल. ठीक आहे, तीनातून तीन गेला शून्य, दशांशच्या खाली दशांश, आठातून नऊ जाते का नाही, उसना घेतला सहा राहिले, आणि इथे किती झाले अठरा, अठरा मधून नऊ गेले किती उरल नऊ, आणि सहाशे काय उरल सहा उरल. हे काय झालं आपलं उत्तर झालं. ठीक आहे, आता ह्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल, परंतु आता मी जे पुढचं एक्झाम्पल घेणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या ज्या मिस्टेक होणार आहे त्या आता क्लिअर होतील. ठीक आहे, बघा आता लक्षात घ्या, बघा आता समजा मी एक संख्या घेतली, एक मिनिट सॉरी बेरीज घेतो एकदा, बघा एकोणनव्वद दशांश सात आठ चार अधिक पाचशे शहाण्णव अधिक ब्याण्णव दशांश ब्याऐंशी. आता बघा आता तीन अंकी संख्या घेतली, आता इथं सगळ्यात महत्वाची मिस्टेक काय होते व्यवस्थित लक्षात घ्या, व्यवस्थित लक्षात घ्या. आता मी काय सांगतोय बघा, इथं सगळ्यात जास्त महत्वाची सॉरी सगळ्यात जी मेन मिस्टेक आहे, जी महत्वाची मिस्टेक आहे ती होते. ठीक आहे, कशा पद्धतीने बघा आता आपल्याला काय करायचं मांडणी करायची, परंतु इथे काय दिले तीन संख्या दिल्या, पहिली ही एक संख्या ही संख्या, चला शेवटची संख्या आपण सध्या सोडून देऊ, नंतर पुढच्या एक्झाम्पल मध्ये सांगतो. हा बघा शेवटची संख्या मी सोडून दिली. आता बघा या दोन संख्या आहे, आता आपण काय करतो एकोणनव्वद दशांश सातशे चौऱ्याऐंशी बरोबर ही मांडणी केली, पण आता मुळात प्रॉब्लेम हा आहे की याची मांडणी कशी करायची, कारण इथे दशांश दिलेला नाही ना, जर दशांश दिला असता तर आपण बरोबर घेतलं असतं, पण लक्षात घ्या प्रत्येक संख्येच्या शेवटी दशांश असतो, जी पण संख्या असते काही पण संख्या असो, जी संख्या असेल ती संख्या असेल. ठीक आहे, जर तिला दशांश नसेल तर जर मी ही संख्या ही पाचशे शहाण्णव हिच्या शेवटी दशांश लिहून जर शून्य लिहिले, किती बी शून्य लिहिले त्याचा काही फरक पडणार आहे का नाही, दशांश नंतर जर किती बी शून्य लिहिले तर त्याचा फरक पडत नाही, परंतु परंतु जर मी ह्या शून्याच्या नंतर एक लिहिला ह्या एकची सुद्धा किंमत असते, पण याच्याशी आपल्याला काही घेणं नाही, आपल्याला फक्त एवढं माहिती आहे पाचशे शहाण्णवच्या नंतर दशांश द्यायचा आणि एक शून्य लिहून टाकायचं. म्हणजे काय अर्थ झाला बघा, याचं उत्तर किती झालं पाचशे शहाण्णव दशांश म्हणजे पाचशे शहाण्णव दशांश शून्य झालं, बरोबर. मग आता बघा दशांशच्या खाली दशांश दिला, इकडे काय राहील शून्य राहील, इकडे आलो सहा नऊ पाच, बरोबर. आता बघा पाचशे शहाण्णव दशांश शून्य, कळालं कसं केलं तर बघा जिथं काही नाही तरी काय केलं शून्य देऊन टाकला. आता यांची काय करायचे बेरीज करणे, मग चार शून्य चार आठाशे आठ साताशे सात दशांशे दशांश नऊ सहा किती होईल तर पंधरा, पंधराशे पाच हातचाला एक, नऊ आणि एक दहा आठ अठराशे आठ हातचाला एक, पाच आणि एक किती होईल सहा, म्हणजे हे काय झालं आपलं उत्तर झालं. ठीक आहे, आता बऱ्याच कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या असेल, बऱ्याच गोष्टी ज्या आहे जिथं आपली सगळ्यात जास्त मिस्टेक होती ते हे एक्झाम्पल आहे. ठीक आहे, याच्यामध्ये सगळ्यात जास्त मिस्टेक होते. आता इथं तुमचं बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असेल. ठीक आहे, पण तरी बी दशांश अपूर्णांकामध्ये जो प्रॉब्लेम येत असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून माझ्या लक्षात येईल कारण हा हा प्रॉब्लेम राहिला, हा प्रॉब्लेम तुम्हाला येतोय, मग तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगाल. आणि लक्षात घ्या, आपण प्रत्येक बेसिक पासून सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. ज्या कन्सेप्ट काही होऊ शकतं की विसरतील, त्या विसरणाऱ्या कन्सेप्ट सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करायचे की ह्या कन्सेप्ट विसरल्या त्या सुद्धा मी समजून सांगणार आहे. आपण काय करणार आहे, एकदम बेसिक मॅथ पूर्ण कव्हर करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने की आतापर्यंत जे जेवढा पण प्रॉब्लेम येत असेल तेवढा कोणताच प्रॉब्लेम आपल्याला आला नाही पाहिजे. आता आपण काय बघितलं, दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी बघितली. ठीक आहे, बघा आता तीन तीन वेळेस येते. समजा आपण एक उदाहरण घेऊ, तीन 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 प्रश्न सुद्धा येतात, हा लक्षात घ्या. बघा आता समजा अशा पद्धतीने प्रश्न आला, ब्याऐंशी दशांश आठ अधिक नऊ दशांश चार सहा पाच अधिक आठशे शहाण्णव दशांश पाच. आता तीन तीन उदाहरणं सुद्धा येऊ शकतात, बेरीजचं सुद्धा येऊ शकतं, वजाबाकी सुद्धा येऊ शकतं. ठीक आहे, पण आपण सध्या काय करतोय, बेसिक बघतोय, म्हणजे तुम्हाला परेशानी झाली पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टी एकदा तुमचा कॉन्फिडन्स वाढला की जे पण अवघड अवघड प्रश्न असतात सगळ्या गोष्टी आपण कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. मग आता याची मांडणी कशी करायची, तर पहिलं उदाहरण ब्याऐंशी दशांश आठ, दुसरं दशांशच्या खाली दशांश लिहिलं, चार सहा पाच लिहिलं, बरोबर. इकडे आलो नऊ लिहिलं, परत काय करणार, दशांशच्या खाली दशांश देणार दिला. आता इकडे काय करणार, पाच लिहिणार, इकडे आलो सहा नऊ आठ लिहिणार, बरोबर. आता जिथं काही नाही तिथे शून्य देऊन घ्यायचं. बघा इथे शून्य, इथे शून्य, ठीक आहे. आता इथे काही नाही, बरोबर, इथे शून्य, इथे शून्य, परत इथे शून्य, इथे शून्य, कळलं? बघा याच्या खाली पूर्ण लाईन तयार झाली, बरोबर. आता सोडवणार आपल्याला काय करायचं, बेरीज करायची, वजाबाकी नाही हा, बेरीज आहे. शून्य पाच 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 शून्य पाच, ठीक आहे. इथे किती येईल, सहा. आता बघा आठ आणि चार बारा, बारा आणि पाच किती येईल, सतरा, सतरा सात हात चाला एक, नऊ दहा, दहा आणि आठ किती होईल, अठरा, अठराशे आठ हात चाला एक, नऊ एक दहा आणि आठ अठरा, अठराशे आठ हात चाला एक, ठीक आहे. आणि इथे किती येईल, नऊ येईल, आणि बरोबर दशांशच्या खाली काय येईल, दशांश येईल. हे काय झालं आपलं उत्तर झालं. ठीक आहे. आता बघा मित्रांनो, आता ज्या बी गोष्टी आपण बघितल्या, ठीक आहे, मी माझ्या परीने तुम्हाला जेवढं बेसिक गणित आहे तेवढं कव्हर करायचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. बघा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल किंवा जे आवड जात असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही की तुम्हाला कशामध्ये प्रॉब्लेम येतो. ठीक आहे. होऊ शकतं माझी स्पीड थोडीशी जास्त असेल, कारण मला असं वाटतं की तुम्ही बऱ्यापैकी समजदार झाले किंवा समजदार नाही म्हणू शकत आपण, की असं समजू शकतो की तुम्हाला बऱ्यापैकी जमतंय, पण होऊ शकतं तुमचं थोडंसं कमजोर असेल. बऱ्याच जणांना आपल्याकडे खूप जास्त मुलांना गणित कमजोर जातंय. ठीक आहे. बघा तर आपल्याला काय करायचंय, सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे, बेसिक मॅथमध्ये पुऱ्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे. ठीक आहे. मग जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला सजेस्ट करायचे, जेणेकरून मी काय होईल की पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या कन्सेप्ट क्लिअर करायचा प्रयत्न करेन. बघा आपल्याला गणितात कोणताच प्रॉब्लेम राहिला नाही पाहिजे. डायरेक्ट बेसिक गणित जर सगळ्यांना केलं ना तर त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्न आपल्याकडून सॉल्व्ह झालेच पाहिजे. ठीक आहे. चला मित्रांनो, आता लक्षात घ्या, जर तुम्ही नवीन आले असेल, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर साहजिक सहज साहजिक आहे की तुम्ही काय करणार, चॅनलला सबस्क्राईब करणार. ठीक आहे, ते तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. परंतु काय होतं, आपण लाईक करायचं विसरतो. ठीक आहे, जर लाईक केलं ना तर त्याने जेणेकरून काय होतं की मला असं वाटतं की तुम्हाला व्हिडिओ आवडताय. ठीक आहे, काय करता तुम्ही ना बघता लगेच स्किप करता. ठीक आहे, पण स्किप न करता तुम्ही काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचे, जेणेकरून माझ्या लक्षात येईल की हा तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडताय, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ पण लवकर टाकेल. ठीक आहे.